हे पिंपरणीचं झाड आहे, पिंपरण म्हणतात त्याला. छान फुटले बघा. हे आहे करंजाचं झाड. कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये सांगा करंजाचं झाड. ह्याची फळं आपण दिवाळीला करंजी करतो ना, त्या आकाराची फळं येतात. हे आहे वडाचं झाड. दोन वर्षापूर्वी लावले, थोडं मोठं झालं बघा आता. इकडे आहे जास्वंदी आपली, छान सुंदर आले लाल भडक कलरचे फुलं येतात, कळ्या आल्यात. हे आहे शेवगा. हा, हे आहे चिंच. चिंच झाड पण छान आले, मोठं आलंय की झाड बघा केवढं मोठं आलंय. हम्म, किती सुंदर आलेत फळ, धोत्र्याचं फूल आलंय आणि ते कळ्या तर भरपूर आल्या त्या. एक मिनिट दाखवते, सुंदर फुल आहे हे बघा, खूप छान भरपूर फुलं आले ते झाडाला. या फळंही भरपूर आले त्यातमध्ये आहेत. खाली आता अडचण आहे खूप. हे आहे रामफळाचं झाड, ह्याला पण कळ्या आल्या त्या भरपूर. हे बघा सगळी कळ्या आल्या त्या लावल्या त्या आता पावसाळ्यात फुटले तेच बऱ्यापैकी. आता त्या जमीन थोडी खडकाळ असल्यामुळे आपल्याला प्रॉब्लेम होतो थोडं झाडांना. असे मोठे मोठे दगड आहेत सगळे, हे बघा असे दगड आहेत, त्याच्यामुळे जरा हे घेवडाचं झाड, घेवड्याच्या शेंगा बघा किती आल्यात. त्या मिरच्या लावल्या त्या. हे आडुळशाचं झाड आहे, हे गवतीचं आहे, फणस, आंबा. आणि इकडे बघा वांगी लागले ते, छानपैकी वांगी लागले ते मस्त. इकडे टॅमॅटोचं झाड आहे, हे लिंबूचं आहे, नारळ, लिंबू, परत आंबा आहे, इकडे केळी आहे आणि सगळी कडुलिंबाची झाडं आहेत. इकडे एक नारळ आहे, हे खारेकचं झाड आहे, उंच आलं छानपैकी. इकडे सगळे सदाफुले आलेत कडेला. सीताफळ, सीताफळ बघा लागलेत. सीताफळ, चिक्कूचं आणि आहे पारिजातक.